नमस्कार मित्रांनो, आपण भरपूर व्हिडिओ बघितले आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक प्रकारची माहिती आपण बघितली आणि विशेष करून आपले एक खास खास व्हिडिओ असे पण आहे की ज्याच्यामध्ये आपण यशोगाथा आपण मांडत असतो. यशस्वी झालेल्या व्यक्तींची, मुलांची, विद्यार्थ्यांची आपण मुलाखत घेत असतो. आणि या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यात बारावी टॉपर, दहावीला नव्याण्णव पॉईंट वीस टक्के मिळवणारी मुलगी, त्याचबरोबर वेगवेगळ्या क्षेत्रातील टॉपर विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मुलाखत घेतली. आज आपण अशाच एका मुलाची मुलाखत घेतोय की ज्याचा परिचय म्हणजेच हा एक बिडकीन येथील मुलगा आहे. विशेष करून शेतकरी परिवार आहे, संपूर्ण परिवार आज माझ्यासोबत आहे या ठिकाणी. आणि या मुलाने जे डबल ई म्हणजे जेईई परीक्षेमध्ये चांगलं यश मिळवलेलं आहे. आपण याच्यासोबत आणि याच्या पूर्ण परिवारासोबत आपण मुलाखत घेत आहोत. सुरुवात करतोय. अ, सर्वात अगोदर तुझं पूर्ण नाव सांग.
नमस्कार, माझं नाव यश सुभाष दुबे आहे.
बरं, अ, आत्ताच नुकतीच परीक्षा झाली जे डबल ई, त्याचा रिझल्ट आला, तर किती स्कोर आला आणि कशी गेली परीक्षा, परीक्षेचं स्वरूप याबद्दल थोडक्यात सांग.
जानेवारीमध्ये माझं प जेईई मेन्सचा फर्स्ट अटेम्प्ट झाला होता. त्यामध्ये मला ninety nine point eight seven percentile होते आणि त्या ती त्या त्यामध्ये मी क्वालिफाय झालो. त्यामुळे मला ॲडव्हान्स देता आली आणि माझ्या ॲडव्हान्समध्ये ऑल इंडिया रँक चौदाशे अठ्ठावन्न आहे.
बिलकुल, म्हणजे मित्रांनो खरं तर पूर्ण देशामध्ये चौदाशे अठ्ठावन्नमध्ये येणं ही काय सोपी गोष्ट नाही, कारण संपूर्ण देशभरातून जवळपास किती विद्यार्थी संपूर्ण देशभरातून ही परीक्षा देतात, यावर्षी किती जणांनी दिली, काय सांगता येईल?
ह्यावर्षी जेईई मेन्ससाठी सतरा लाख मुलांनी फॉर्म भरला होता. त्यामधून अडीच लाख मुलं क्वालिफाय झाले जेईई ॲडव्हान्ससाठी आणि त्यामधून सतरा हजार मुलांना सीट मिळणार आहे.
बापरे, म्हणजे खूपच कठीण काम आहे, परंतु खरंच हे यश या विद्यार्थ्यांनी मिळवलेलं आहे आणि याचं नाव पण यश आहे, निश्चितच यशस्वी होतच आहे. अ, हे सगळं अ, आता रिझल्ट तर आला, रिझल्ट ज्यावेळेस बघितला तू की जवळपास तुला म्हणजे अ, टॉपमध्ये चौदाशे अठ्ठावन्नवा नंबर देशामध्ये आलेला आहे, तर हे कळाल्यानंतर कसं वाटलं तुला?
खूप आनंद झाला. असं वाटलं दोन वर्ष जी मेहनत केली आहे त्याचं फळ भेटलं.
बरं, निश्चितच मेहनतीचं फळ हे मिळतंच. अ, मित्रांनो, खरंच मनापासून जर मेहनत घेतली आणि आपण सातत्याने आपल्या स्वप्नांसाठीच जर धावलो तर शंभर टक्के एक दिवस स्वप्न आपलं आपण ध्येय गाठू शकतो, स्वप्न आपलं सत्यात उतरू शकतं. अ, हे सगळं करत असताना तुझ्या अभ्यासाचं स्वरूप कसं होतं, नियोजन काय होतं, कसा अभ्यास करायचा तू?
मी रोज कम कमीत कमी सहा तास असा सलग अभ्यास करायचो रोज आणि दोन वर्ष पूर्ण पूर्ण दोन वर्ष बिना काही गॅप येऊन देता कन्सिस्टन्सीने अभ्यास केला, त्यामुळे मला हा मिळाला.
बरोबर आहे. म्हणजेच याच्या यशाचं सरळ सरळ सोपं अ, म्हणजे रहस्य म्हणजे सातत्य आहे. विशेष करून रोज सहा तासाचं अभ्यासाचं सातत्य निश्चित या ठिकाणी याचं होतं. बरं, आता अ, परीक्षा तर झाली, स्कोअर पण आला, आता इथून पुढे काय आणि काय तुझ्या डोक्यात पुढे समोरचा प्लॅन काय, तुला काय मिळवायचं आहे, काय पुढे व्हायचं आहे, काय बोल बोलशील?
ह्यानंतर आता मला काउन्सिलिंग होईल, जोसा काउन्सिलिंग. त्यामध्ये मला कोणतं I I T मिळेल भारतात हे कळेल. मग त्यानंतर मी तिथे तिथे जाणार I I टीमध्ये.
बरं, भरपूर विद्यार्थी खरं तर त्यांना आपण ग्रामीण भागातलेच आहोत आणि भरपूर विद्यार्थ्यांना हे माहिती पण नाही जे डबल ई परीक्षा काय असते किंवा वेगवेगळ्या परीक्षा काय असते हे माहिती पण नाही. तर अशा सर्व विद्यार्थ्यांना एक अभ्यास कसा करावा, काय केलं पाहिजे, तर या संदर्भात थोडंसं इतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर काय बोलशील तू?
मार्गदर्शनासाठी हेच सांगाल की आपल्याला जे करायचं आहे ते आधीपासून निवडलं गेलं पाहिजे. आठवी आठवी नववीपर्यंत आपल्याला म्हणजे विचार करून ठेवायला पाहिजे आपल्याला कशा कोणत्या स्ट्रीममध्ये जायचं आहे, काय अभ्यास करायचा आहे, त्याच्यासाठी एंट्रन्स काय आहे, भारतात काय ऑप्शन्स आहे, कॉलेज कोणतं आहे, हे सगळं आधीच आपल्याला माहिती असली पाहिजे. आणि त्यानुसार यूट्यूबवर भरपूर कॉन्टेंट आहे त्याबद्दल, कुठे काय करायचं ते आपण रि रिफर करू शकतो.
बिलकुल बिलकुल. म्हणजे सगळ्या गोष्टीच्या अगोदर माहिती निश्चितच आपण घेतली पाहिजे आणि विशेष करून प्रत्येक गोष्टीचं नियोजन अगोदरच आपल्या डोक्यात प्लॅन असला पाहिजे आणि त्या प्लॅननुसार जर आपण जर गेलो तर निश्चितच आपण सक्सेस होऊ शकतो. आपण फक्त यशसोबतच मुलाखत घेत नाही तर संपूर्ण या ठिकाणी परिवार पण आहे, यशची बहीण पण आहे, वडील पण आहे, त्याचबरोबर या ठिकाणी आई पण आहे. दीदी, तुझं काय चालू, कितवीला आहे तू?
मी दहावीला आहे.
अच्छा, यावर्षी दहावीला आहे.
हं.
तुझ्या भावाचं यश बघून, सक्सेस बघून आता यावर्षी तू दहावीला आहे, तुला काय अपेक्षा आहे, तू कसा अभ्यास चालू आहे तुझा, तुला किती टक्के मिळवायचे मार्क, तुला काय करायचं आहे?
मला नीट करायची आहे आणि माझं पण मला आता.
म्हणजे तुझं पण समजा तुझ्या भैयासारखाच सक्सेस व्हायचं आहे आणि नीट करून तुला पण करिअरमध्ये यशस्वी व्हायचं, हाच उद्देश आहे, बरोबर ना?
हो.
अच्छा, तू किती तास अभ्यास करते मग?
मी तीन तास करते डेली.
अच्छा, रेग्युलर तीन तास हिचा पण अभ्यास चालू आहे, पण रेग्युलर चालू आहे हे विशेष गोष्ट आहे बरं का. बरं, या ठिकाणी या समोर या ना, समोर या, थोडं या समोर या. तुमच्या मुलाने खरंच खूप मोठं यश मिळवलेलं आहे. विशेषतः देशात टॉपर्समध्ये येणं सोपी गोष्ट नाही. काय वाटतं निकाल कळाल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
निकालची आम्ही खूप आतुरतेनं वाट पाहत होतो आणि ज्या दिवशी निकाल लागला खूप आनंद झाला. आणि आमचा आनंद असा म्हणजे कोणाला सांगावं, सगळ्यांना आम्ही फोन करून सांगितलं, आनंद व्यक्त केला, सगळ्यांना पेढे वाटले.
बिलकुल. आपण स्वतः शेतकऱ्यांना, हजारो शेतकऱ्यांना आपण स्वतःसुद्धा मार्गदर्शन करतात, तर एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीची कामगिरी करताय. खरंच आपल्या इकडं शैक्षणिक वातावरण फार कमी आहे, तर एक पालक म्हणून बाकीच्या सर्वांना तुम्ही काय सुचवाल की मुलांना कशा पद्धतीचं वातावरण दिलं पाहिजे जेणेकरून ते अभ्यासाच्या प्रवाहात राहील, काय वाटतं तुम्हाला थोडक्यात?
मुलांना अभ्यासाची सवय लागण्यासाठी आपण त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे आणि त्यांची जी काय करायची इच्छा आहे त्यानुसार त्यांना साईड दिली पाहिजे. आपण त्या आपण फक्त एक मदत त्यांना करायची, आपले विचार त्यांच्यावर थोपू नये. त्यांना जे करायचं असेल, ज्या साईडला जायचं असेल, जो विषय घ्यायचा असेल, हे सगळं त्यांना ठरवू द्यावं. फक्त आपलं जे कर्तव्य आहे त्यांना लागणारं सुखसुविधा किंवा खर्च याचं व्यवस्था करून त्यांना साथ द्यायची आहे आपल्याला.
बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे पालकांचं कर्तव्य म्हणून आपलं जेवढं कर्तव्य आहे तेवढं आपण करायचं आहे. विशेषतः विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीने सगळ्या गोष्टी होऊन द्या, निवड करून द्या. निश्चितच त्या क्षेत्रात जर आवड त्यांना असेल, म्हणजे आवडीनुसार क्षेत्र थोडक्यात त्यांना करून द्या. तर आता तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी आता येत्या काळामध्ये आता शिक शिक्षण क्षेत्र म्हटल्यानंतर खर्च पण भरपूर आला, सर्वच गोष्टी आलेल्या आहे. काय त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी ज्या ज्या गोष्टी लागतील तर तुम्ही शंभर टक्के त्या गोष्टी पूर्तता कराल, काय वाटतं?
जेव्हा भारतानं खुलं आर्थिक धोरण स्वीकारलं त्याच वेळेस न्यूज यायला लागला की इंटरनॅशनल लेवलच्या संस्था भारतात येणार आहे आणि त्याच वेळेस मी ठरवलं होतं की बुवा मुलांना इंटरनॅशनल लेवलचं I C S C पॅटर्नमध्ये शाळेत टाकायचं आणि त्यानुसार मी केलं.
बिलकुल बिलकुल. म्हणजे येत्या काळातही आपण सगळ्या गोष्टी आपल्या मुलांसाठी करायला तयार आहे.
हां, ते सगळं करणारच.
बिलकुल बिलकुल बिलकुल. निश्चितच पालकांनी जर आपलं कर्तव्य खरंच मनापासून पार पाड पार पाडलं आणि मुलांना जर साथ दिली तर शंभर टक्के मुलं यशापर्यंत पोहोचतातच. या समोर या. सगळ्यात अगोदर तर मला हे सांगा, तुमच्या मुलाचा जो निकाल लागला तो बघून काय फिलिंग होती, काय भावना होती, काय वाटलं तुम्हाला?
मला खूप आनंद वाटला. माझ्या मुलांनी खूप यश म्हणजे चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि त्याला त्याचं यश मिळालं.
बिलकुल.
त्यांनी खूप अभ्यास केला, खूप.
अच्छा, आता घरातलं सर म्हणजे वडील तरी आपण म्हणतो की वडील बाहेर जास्त लक्ष देत असतात, परंतु घरातून खऱ्या अर्थाने लक्ष देणारी एक आई म्हणून भूमिका खूप महत्त्वाची आहे. तुम्ही आई म्हणून तुम्ही बघितलं असेल यश किती वाजता उठायचा, कसा त्याचा अभ्यास असायचा?
यश आहे ना, तर नऊला बसला ना तर तीन वाजेपर्यंत अभ्यास करायचा.
अच्छा.
तर मी सतत म्हणजे त्याच्याकडे लक्ष ठेवायची का यश झोपलाय का नाही, झोपलाय का नाही. शेवटी त्याला बळच झोपायला लावायची तीन वाजता.
बिलकुल बिलकुल बिलकुल
आणि रोज तो काय करतो, मोबाईल खेळतो का, अभ्यास करतो का, हे सगळं माझं लक्ष राहायचं. त्याचं पाचवीपासूनचंच होतं का मला I I T engineer व्हायचं आहे. मी त्याला सहज विचारलं, यश तू इतका अभ्यास करतो मग तुला काय व्हायचं आहे? त्याचं पाचवीपासूनचं स्वप्न होतं मला I I T engineer व्हायचं. मग आम्ही काय केलं, त्या पद्धतीने त्याला क्लास लावले, त्याच्यावर लक्ष ठेवलं.
तुम्ही बालपणापासून तर आतापर्यंत यशला कसं घडवलं, कसं म्हणजे काय काय तुम्ही गोष्टी त्याला सांगितल्या, कसं मार्गदर्शन केलं, एक बालपणापासून तर तर आतापर्यंतचा त्याचा प्रवास काय बोलाल यावरती?
यश अडीच वर्षाचा होता तेव्हा त्याला आम्ही स्कूलमध्ये टाकलं. तर त्याला अभ्यासाची खूप आवड होती अडीच वर्षापासूनच. त्याचं घरी आल्यानंतर तो शाळेचा अभ्यास न सांगता कंप्लीट करायचा.
बरं,
आणि त्याला मी वेळोवेळी सांगितलं का यश, तुझे पप्पा आहे ना एल आय सी एजंट आहेत, ते खूप कष्ट करून तुझ्यासाठी पैसे आणतात, नंतर आम्ही तुझी फी भरतो, तर तुला याच्यामधून खूप चांगलं बनवायचं आहे.
बिलकुल बिलकुल आपण समजू शकतो. खरं तर एक जो प्रवास आहे, खरंच हा प्रवास अत्यंत जवळून जर कोणी बघितला असेल तर ते आईनं बघितला असतो आणि निश्चितच शंभर टक्के अशा वेळेला माणसाच्या भावना अनावर होतात, परंतु एक प्रकारचा आनंद पण आहे कुठेतरी या सगळ्या गोष्टीचं एक प्रकारे चीज पण झालेलं आहे आणि निश्चितच तुमचा मुलगा येत्या काळामध्ये तुमचं स्वप्न पूर्णच करेल. काय वाटतं?
त्यांनी खूप माझं स्वप्न पूर्ण केलं आणि जसं मी सांगितलं तसंच माझा मुलगा वागला. त्याला फक्त एकदा सांगितलं, तू एक गेम खेळत होता, त्याला सांगितलं यश तू जर सतत गेम खेळत राहशील तर तुझा जीवनाचा गेम होईल. त्याने तेच लक्षात ठेवलं. मुलगा कधीच वाईट मार्गाला लागला नाही आणि खूप अभ्यास केला त्यांनी खूप. नंतर मला असं सांगावं लागायचं, यश तू जेवण करून घे, अभ्यास बंद कर. इतका अभ्यास केला, इतकी मेहनत घेतली त्यांनी का खूप.
बिलकुल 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 निश्चितच या ठिकाणी यशला सांगितलं तुझा गेम तू बंद कर नाही तर तुझ्या आयुष्याचा गेम होईल, आणि अशा शब्दात आईने सांगितल्यानंतर त्या दिवसापासून यशने अक्षरशः मोबाईलकडे बघणंसुद्धा सोडून दिलं आणि अभ्यासावरती चांगलंच फोकस केलं. मला असा विचारायचा आहे की हे सगळं तू काही मिळवलं तर शंभर टक्के याचं श्रेय तू कोणाला देशील, काय वाटतं तुला?
सर्वप्रथम मी या सगळ्याचं श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझे मा मामा आणि मामीला देईन आणि आत्या आणि मामांना देईन, कारण मी अकरावी बारावीचं शिक्षण आणि जेईची प्रिपरेशन ही माझ्या मामा मामीच्या इथंच केली.
बिलकुल. तुझं स्वप्न काय आहे, जे अंतिम उद्देश आपण ज्याला म्हणतो की मला आता हे हे व्हायचं आहे, तर ते स्वप्न काय नेमकं?
माझं अंतिम उद्देश हाच आहे की मला मोठी खूप सॉफ्टवेअर इंजिनियर सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग करून सॉफ्टवेअर कंपनी स्थापित करायची आहे.
अच्छा, बिलकुल, वा वा, खूप छान. खरंच ब या ठिकाणी आपण या सर्व परिवारासोबत मुलाखत घेतल्यानंतर असं लक्षात येत आहे मित्रांनो की खरंच काळाची गरज आहे, स्पर्धा खूप वाढलेल्या आहे, आपण समजून घेतलं पाहिजे आणि विशेष करून मुलांनी पण इतरत्र बाकी ठिकाणी वेळ न घालवता अभ्यासावरती जर फोकस केलं तर शंभर टक्के आपण सक्सेस होऊ शकतो. माझ्या पाठीमागं एक शिक्षक पण आहे, अभिजित सर म्हणून आहे. यशचं हे जे यश मिळालेलं आहे तर या सगळ्या गोष्टीवरती काय वाटतं तुम्हाला?
पहिले तर त्याचं खूप खूप अभिनंदन. आणि आपल्या परिसरामध्ये शिक्षणाचा थोडासा अभाव आहे आणि जास्त करून आपलं जे परिसर आहे तो शेतीवरती डिपेंड आहे, म्हणजे सगळे शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. तर त्यांनी भविष्याचा वेध घेऊन आपल्या मुलांचं शिक्षणाचा दर्जा ठरवला पाहिजे की पुढचं भविष्यामध्ये कुठल्या पद्धतीचं शिक्षण गरजेचं आहे. जे पिढीजात चालेल चालत आलेलं आहे की ते शिक्षण नको मुलांना, काहीतरी नाविन्यपूर्ण आणि भविष्याचा वेध घेऊन. जसं मामांनी त्याच वेळेस ठरवलं होतं की भारताने खुलं आर्थिक धोरण, म्हणजे तो विचार त्यांनी त्यावेळेस केला होता आणि त्याला त्या रस्त्याला त्यांनी मार्गी लावलेलं होतं.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
त्याचं फळ आज त्याच्या स्वरूपात दिसतंय असं आहे.
मिळ मिळतंय मिळतंय.
तर हा विचार करून सगळ्या शेतकऱ्यांनी त्यांच्या मुलांचं नियोजन केलं पाहिजे आणि मुलांना पाहिजे त्या स्वरूपात आर्थिक आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्यांची मदत पालकांनी ठेवली पाहिजे आणि चॉईस हा मुलांवरती सोडून द्यावा की मुलांना कुठल्या फॅकल्टीला जायचं आहे, फक्त त्यांच्या पाठीशी उभा राहावं कायमचं, बस.
बिलकुल बिलकुल. निश्चितच असा छान असा परिवार आहे आणि सर्व जर अशा पद्धतीने मार्गदर्शन करणारे असेल परिवारामध्ये तर शंभर टक्के कुठलाही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी यशापर्यंत नक्कीच पोहोचेल. यश, तुझं स्वप्न पूर्ण हो आणि तुझी इच्छा सगळ्या काही गोष्टी पूर्ण हो. माझ्याकडून पण शुभेच्छा आणि तुमच्या संपूर्ण परिवारालाही शुभेच्छा की तुम्ही खास करून खरंच एक आपण म्हणतो की ग्रामीण भागामध्ये परिवारामध्ये सुद्धा शैक्षणिक वातावरण असणं खूप तितकंच गरजेचं आहे, कारण आपण मुलांच्या भवितव्याकडे जर लक्ष दिलं तर हीच खरं आपलं एक प्रकारे आपण म्हणू शकतो की फळ आहे. या ठिकाणी जे प मुलाचे जे वडील आहे ते बोलू इच्छितात इच्छितात काय बोलायला या सगळ्या गोष्टीवरती बोला.
या ठिकाणी मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आपल्या घरात जर चांगलं वातावरण असेल त्याचं फायदा आपल्या पुढच्या पिढीला, पुढच्या मु मुलांना होतो. जसं की आमच्या घरात माझी पुतणी म्हणजे यशची बहीण श्वेता माणिकराव डुबे यांनी पण एम पी एस सीमार्फत असिस्टंट कमिशनर म्हणून जी एस टीमध्ये पद मिळवलं आणि आज त्या मुंबईमध्ये रुजू आहेत. आणि तसेच यशची दुसरी बहीण गायत्री राजेंद्र डुबे हिने स्पर्धा परीक्षा देऊन बी ए एम एसला प्रवेश मिळवला आहे. खरंच या सगळ्या यांचा पासून प्रेरणा घेऊन यशनं आणखी जोमानं अभ्यास करून त्याचं चीज केलं.
बिलकुल बिलकुल. निश्चितच या ठिकाणी यांचा संपूर्ण डुबे जो परिवार आहे तर हा संपूर्ण परिवार खरंच एक आदर्श आहे. यांच्या परिवारामध्ये मुलगा असो, मुलगी असो, पुतणी असो, पुतण्या असो, असे भरपूर जणांनी विशेषतः सर्वच जण आदर्श आहे. तर निश्चितच सगळ्यांचं यांच्या परिवाराचं खरं स्वप्न पूर्ण होईल. यशच्या स्वरूपात यशचंही स्वप्न पूर्ण होईल. या ठिकाणी जी दिदी आहे हिचंही पूर्ण होईल निश्चितच. आणि माझ्याकडून तुम्हा सर्व परिवारांना पुन्हा ते परत एकदा शुभेच्छा आहे. आणि विशेष करून या व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना नक्कीच या ठिकाणी विनंती करतो की आपण आपल्या पाल्यांना खरं तर त्यांच्या चॉईसने शिक्षण घेऊन द्यावं. विशेष करून त्यांना जे काही आपली कर्तव्य आहे ते कर्तव्य चांगलं पार पाडावं. आपण तसं केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता सध्या सोशली खूप त्या ठिकाणी मुलं ॲक्टिव्ह आहेत, तर त्या गोष्टीपासून थोडं अवॉइड करून घरात शैक्षणिक वातावरण कसं तयार होईल याकडे आपण जर लक्ष दिलं तर शंभर टक्के आपले मुलं चांगले संस्कारी आणि विशेषतः त्यांच्या आयुष्यात सक्सेस होतील यात काही शंका नाही. चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास please like, subscribe, comment, share करायला विसरू नका. अशाच पद्धतीची मुलाखत आपण घेत राहू. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.